सर्वांना नमस्कार. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम दिनांक 5 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार आपण राबवत आहोत. या शासन निर्णयानुसार आपल्याला इयत्ता दुसरी ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर काय करायचे आहेत, निश्चित करायचे आहेत. हा कृती कार्यक्रम आपण 5 मार्च 2025 ते 30 जून 2025च्या दरम्यान राबवणार आहात. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करायचे आहेत. विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित केल्यानंतर आपल्याला VSKच्या माध्यमातून त्यांचं मॅपिंग करायचे आहे आणि अध्ययन स्तर आपल्याला ऑनलाईन नोंदणी करायची आहे. दर 15 दिवसांना ज्या विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर प्राप्त केले नाहीत अशा विद्यार्थ्यांची नोंदणी आपल्याला VSKच्या माध्यमातून ऑनलाईन करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत प्रत्येक वर्गाची कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी कशा प्रकारे करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. त्यासाठी आपण इयत्ता दुसरीचा वर्ग निवडलेला आहे. पहा, इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला माहीत आहे की पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर काय करायचे, ठरवायचे आहेत. तर त्यासाठी पहा, आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचं कौशल्य घेतलेलं आहे वाचन. वाचन कौशल्याअंतर्गत विद्यार्थ्यांची अपेक्षित अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरी यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. ज्या दिवशी आपण विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर आपण पडताळणी करणार आहोत तो दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आपला कार्यक्रम हा 5 मार्चपासून सुरू झालेला आहे. तर आपण दिनांक 6 मार्चला सुरुवातीला विद्यार्थ्यांची काय करायचे आहे, मॅपिंग करायचे आहेत, म्हणजेच अध्ययन स्तर आपण त्यांचे ठरवायचे आहेत. तर त्यासाठी पहा, आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे सर्वप्रथम या ठिकाणी अशा प्रकारे आपण अध्ययन पडताळणी करण्यासाठी तक्ता तयार केलेला आहे. आपल्याला माहीत आहे इयत्ता दुसरीसाठी वाचन कौशल्याअंतर्गत 1 ते 14 आपल्याला अध्ययन स्तर दिलेले आहेत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचा अनुक्रमांक टाकायचा आहे, म्हणजे हजेरी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्याला पहा आपण 1 पासून 14 पर्यंत विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे हे आपण ठरवायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी आपल्याला अध्ययन स्तर दिलेले आहेत. पहिला अध्ययन स्तर आहे वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी उच्चार ओळखत नाही. जर एखादा विद्यार्थी अ पासून ने पर्यंत जे काही वर्णमालेतील वर्णाक्षरे आहेत किंवा अक्षरे आहेत ते जर तो ओळखत नसेल तर त्याचा अध्ययन स्तर काय असणार आहे, 1 असणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला त्याच्या नावासमोर आपल्याला काय करायचे, टिक करायचे आहे, कारण तो ध्वनी देखील ओळखत नाही आणि अ पासून ने पर्यंतची अक्षरे देखील त्याला ओळखता येत नसल्यामुळे आपण त्याचा अध्ययन स्तर हा 1 हा ठरवलेला आहे. त्यानंतर दुसरा अध्ययन स्तर आहे वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी म्हणजेच उच्चार ओळखतो. जर विद्यार्थी अ पासून ने पर्यंतचे सर्व अक्षरे जर ओळखत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 2 असणार आहे. तर त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपण 2च्या ठिकाणी काय करायचे, टिक करायचे आहे बरोबरची.
त्यानंतर पुढे पहा, तिसरा अध्ययन स्तर आहे सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. जर विद्यार्थी अक्षराच्या आणि स्वरचिन्हाच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द जर वाचत असेल तर अशा विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर काय असणार आहे? 3. तर आपण 3च्या रखान्यामध्ये काय करायचे आहे, त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर टिक करायचे आहे. त्यानंतर चौथा अध्ययन स्तर आहे सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचतो. तर विद्यार्थी सर्व अक्षर आणि स्वरचिन्हांच्या मदतीने तयार होणारे छोटे छोटे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 4 असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 4 पासून ते 14 पर्यंत विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे तो आपल्याला ठरवायचा आहे आणि विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला काय करायचे आहे, टिक करायचे आहे. तर अशा प्रकारे आपण वर्गातील वाचन कौशल्याअंतर्गत जी काही अध्ययन क्षमता दिलेली आहे, अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे वाचतो, ही अध्ययन क्षमता पडताळण्यासाठी हे आपल्याला 14 अध्ययन स्तर दिलेले आहेत. तर आपल्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थी नक्की या 14 अध्ययन स्तरापैकी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे हे आपल्याला पडताळणीमध्ये ठरवायचं आहे. तर आपलं भाषेमध्येच पहा, इयत्ता दुसरीसाठी आपलं कौशल्य असणार आहे लेखन. तर लेखन कौशल्यासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता आहे 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेल्या 2-3 वाक्याचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. ही आपली इयत्ता दुसरीसाठी अध्ययन क्षमता आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत आपल्याला एकूण 16 अध्ययन स्तर दिलेले आहेत. तर आपण 1 पासून 16 पर्यंत आपल्या वर्गातील विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे हे आपण आता ठरवायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण वर्गातील विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव लिहायचं आहे आणि पुढील जर तक्त्यामध्ये पाहिलं आपण रखान्यामध्ये तर वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही हे पहिला विद्यार्थ्याचा काय असणार आहे अध्ययन स्तर. जर एखादा विद्यार्थी अ पासून ने पर्यंतचे अक्षरे पाहून जरी लिहिता येत नसतील तर त्याचा अध्ययन स्तर आपण हा 1 ठरवायचा आहे. म्हणजे या रखान्यामध्ये आपण पहिल्या रखान्यामध्ये त्याच्या नावासमोर या ठिकाणी टिक करायची आहे अशी. त्यानंतर दुसरा अध्ययन स्तर आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो. म्हणजे अ पासून ने पर्यंतचे जर अक्षरे विद्यार्थी पाहून लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर काय असणार आहे या ठिकाणी दुसरा असणार आहे. तर त्याच्या नावासमोर आपण दुसऱ्या रखान्यामध्ये बरोबरची टिक करायची आहे, असं राईटची टिक करायची आहे. त्यानंतर तिसरा अध्ययन स्तर आहे सोपे शब्द पाहून लिहितो. जर विद्यार्थी 4 ते 5 सोपे शब्द किंवा सोपी जोडाक्षरे असलेले 2-3 वाक्याचे अनुलेखन करतो, हा आपली अध्ययन क्षमता आहे. म्हणजे जर विद्यार्थी सोपे सोपे शब्द जर पाहून लिहित असेल, अनुलेखन करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 3 असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकूण 16 अध्ययन स्तर दिलेले आहे. तर आपल्या वर्गातील विद्यार्थी 1 ते 16 या अध्ययन स्तरामध्ये कुठे आहे किंवा कोणत्या अध्ययन स्तरावर आहे हे आपण ठरवायचं आहे आणि विद्यार्थ्याच्या नावासमोर त्या रखान्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे, टिक करायचे आहे. पायाभूत साक्षरता अंतर्गत भाषेमध्ये वाचन आणि लेखन कौशल्याअंतर्गत आपल्या वर्गातील विद्यार्थ्याचे अध्ययन स्तर कशा प्रकारे पडताळणी करायची आहे आणि त्याचं लेखन कशा प्रकारे करायचं आहे हे समजून घेतलं. पहा, त्यानंतर इयत्ता दुसरी गणित ह्या विषयामध्ये आपल्याला कौशल्य आहे संख्याज्ञान आणि इयत्ता दुसरीसाठी आपल्याला अपेक्षित अध्ययन क्षमता दिली आहे वस्तू मोजतो व 20 पर्यंतची संख्याबोध विकसित करतो. तर या ठिकाणी देखील आपण अशा प्रकारे 1 पासून 11 पर्यंत विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर दिलेले आपल्याला दिसून येतात.
त्यानंतर सुरुवातीला आपण विद्यार्थ्याचं काय लिहायचं, हजेरी क्रमांक लिहायचा किंवा अनुक्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव लिहायचं आहे. आणि जर विद्यार्थी 0 ते 9 संख्या नामे क्रमाने म्हणता येत नाहीत, जर विद्यार्थ्याला 0 पासून 9 पर्यंतच्या संख्या जर क्रमाने म्हणता येत नसतील तर त्याचा अध्ययन स्तर आपण काय करायचा आहे, 1 हा ठरवायचा आहे. म्हणजे 1च्या रखान्यामध्ये, पहिल्या रखान्यामध्ये आपण या ठिकाणी बरोबरची टिक करायची आहे किंवा राईटची टिक करायची आहे. त्यानंतर दुसरा अध्ययन स्तर आहे 0 ते 9 संख्या नामे क्रमाने म्हणतो. 0 पासून 9 पर्यंतच्या संख्या जर विद्यार्थी क्रमाने म्हणत असेल तर त्याचा अध्ययन स्तर 2 येणार आहे. अशा प्रकारे आपण 1 पासून 11 पर्यंत विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे ते ठरवायचं आहे आणि विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता अशा प्रकारे आपण पडताळणी करायची आहे. इयत्ता दुसरीसाठी कौशल्य आहे संख्याज्ञान आणि त्यामध्ये आपली अपेक्षित अध्ययन क्षमता असणार आहे वस्तू मोजतो व 20 पर्यंत संख्याबोध विकसित करतो. तर आपण आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे अशा प्रकारे या ठिकाणी अध्ययन स्तर काय करायचे आहेत, निश्चित करायचे आहेत. त्यानंतर इयत्ता दुसरीसाठी कौशल्य आहे संख्यावरील क्रिया. यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता आहे दैनंदिन जीवनात 9 पर्यंतच्या संख्येची बेरीज व वजाबाकी म्हणजेच 18 पर्यंत उत्तर येईल असे उपयोग करतो. तर या ठिकाणी देखील आपण विद्यार्थ्याचे 1 पासून 13 पर्यंतचे आपल्याला अध्ययन स्तर दिलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव लिहायचं आहे या ठिकाणी. आणि पहिला अध्ययन स्तर असणार 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांच्या मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करता येत नाही. जर विद्यार्थ्याला 0 पासून 4 पर्यंतची संख्या म्हणजे वस्तूच्या मदतीने जर विद्यार्थ्याला 4 पर्यंतच्या वस्तूंचे बेरीज जर करता येत नसेल वस्तूच्या मदतीने तर विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर काय असणार आहे, पहिला असणार आहे. तर आपण पहिल्या रकान्यामध्ये विद्यार्थ्याच्या नावासमोर अशा प्रकारे टिक करायचे आहे. त्यानंतर दुसरा अध्ययन स्तर आहे गणित या विषयाअंतर्गत संख्यावरील क्रियामध्ये 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करतो. म्हणजे विद्यार्थी वस्तूच्या मदतीने जर 4 पर्यंतची बेरीज करत असेल संख्यांची तर विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर हा 2 असणार आहे. त्यानंतर तिसरा अध्ययन स्तर आहे 0 ते 4 पर्यंतच्या संख्याची बेरीज चिन्ह वापरून बेरीज करतो. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी बेरजेचं चिन्ह देखील वापरतो आणि 0 पासून 4 पर्यंतच्या संख्याची जर विद्यार्थी बेरीज करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 3 असणार आहे. तर या ठिकाणी तिसऱ्या रकान्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याच्या नावासमोर काय करायचे आहे, टिक करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांचे 1 पासून 13 पर्यंतचे अध्ययन स्तर ठरवायचे आहेत. नक्की विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे ते निश्चित करायचं आहे आणि त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला अशा प्रकारे टिक करायचे आहे. त्यानंतर पहा आता आपल्याला इयत्ता दुसरीसाठी कृती कार्यक्रम अध्ययन क्षमता पडताळणी नमुना परिशिष्टामध्ये सर्व एकीकरण करायचं आहे. तर आपण या ठिकाणी देखील विद्यार्थ्याचा पहा अनुक्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर आपलं पहिलं जे कौशल्य आहे भाषेमध्ये मराठीमध्ये पायाभूत साक्षरता या अंतर्गत आपल्याला वाचन आणि लेखन हे दोन काय दिलेले आहेत, कौशल्य दिलेले आहेत. यामध्ये वाचनमध्ये विद्यार्थी 1 ते 14 पैकी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे तो आपण आता निश्चित केलेला आहे. समजा पहिला विद्यार्थी आहे अ ब क आणि तो जर वाचन कौशल्याअंतर्गत 1 ते 14 पैकी चौथ्या अध्ययन स्तरावर असेल तर आपण विद्यार्थ्याचा या ठिकाणी काय करायचं आहे, 4 क्रमांक या ठिकाणी काय लिहायचं आहे, लेखन करायचं आहे. त्यानंतर लेखन कौशल्याअंतर्गत जर विद्यार्थी समजा आपल्याला 1 पासून 16 पर्यंतचे अध्ययन स्तर दिले, एखादा विद्यार्थी जर 8व्या अध्ययन स्तरावर असेल तर या ठिकाणी आपण 8 हा क्रमांक लिहायचा आहे. त्याचा संख्याज्ञानाचा अध्ययन स्तर देखील आपण या ठिकाणी लिहायचा आहे. यामध्ये 1 ते 11 आपल्याला अध्ययन स्तर दिलेले होते संख्याज्ञानांतर्गत. त्यामध्ये जर विद्यार्थी समजा 9व्या अध्ययन स्तरावर असेल तर या ठिकाणी आपण 9 हा क्रमांक लिहायचा आहे. आणि त्यानंतर पहा, गणितामध्ये आपल्याला संख्यावरील क्रिया अंतर्गत 1 ते 13 हे अध्ययन स्तर दिलेले आहेत आणि एखादा विद्यार्थी जर आपला 11व्या अध्ययन स्तरावर असेल तर त्या ठिकाणी त्याच्या नावासमोर आपल्याला 11 हा क्रमांक लिहायचा आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांचे आपण अध्ययन स्तर कशा प्रकारे निश्चित करायचे आहे, त्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तराचं एकीकरण कशा प्रकारे करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.